कधी जाणीवपूर्वक मारलंय कोणाला ब्लॉक लावताना?
जाणीव जाणीवपूर्वक नाही, पण एखाद्याला कॅच केल्यानंतर त्याच्यावरती जाणून बुजून नाही का जास्त वेळ होल्ड करणे, असे बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत.
हा.
घरचे बोलायचे की तू अभ्यासावर फोकस कर, बारावी झाल्यानंतर तू कबड्डीला जा, असं तसं. पण मी बोललो नाही, मला जायचंय, मी हे करत हे करणार आहे, कबड्डी खेळत आणि बारावीचा अभ्यास देखील करेन. मग मी सायकलीवर अपडाऊन करायचो. तीन वर्ष मी सायकलीवरच येऊन जाऊन केलं. प्रो कबड्डी खेळल्यानंतर कसं आहे, एक प्रसिद्धी मिळाली. सगळे म्हणजे जे कबड्डी नाही बघत ते ते सुद्धा ओळखायला लागले, अरे हा प्रो कबड्डी खेळतो, असा या या पुणेरी पलटणमध्ये खेळलाय, आता दबंग दिल्लीमध्ये आहे असं.
काय घडलं होतं नेमकं तेव्हा?
ते मुंबईमध्ये न्यू यंग प्लेअरची ट्रायल व्हायची, त्या यंग न्यू यंग प्लेअरच्या ट्रायलला गेलो होतो मी.
हां.
मी खूप जोरात ट्रायल दिली होती की असं वाटलं होतं की आता माझं सिलेक्शन होईल. मी खूप जोरात ट्रायल दिली, पण काही कारणास्तव माझं सिलेक्शन झालं नाही. तर असं वाटलं याला एवढी छान ट्रायल दिली तरी नाही झालं. मग नेक्स्ट नेक्स्ट सीझनला परत ट्रायल दिली, त्यावेळेस पण नाही झालं. पण त्यावेळेस एकदा असं मनात आलं होतं की अरे बस यार, एवढी चांगली ट्रायल देऊन सुद्धा माझं सिलेक्शन होत नाही.
नमस्कार, मी मनोज भालेराव आणि आज Saam TV सोबत आलेला आहे Balasaheb Jadhav, जो महाराष्ट्राचा Kabbadi Player आहे आणि सध्या दबंग दिल्लीमध्ये खेळतोय. नमस्कार बाळा, Saam TV मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
अ, पुणेरी पलटणमध्ये खेळल्यानंतर दबंग दिल्लीमध्ये तुझं सिलेक्शन झालं, कसं वाटतंय?
पुणेरी पलटणमध्ये खेळल्यानंतर दबंग दिल्लीत सिलेक्शन झालं, खूप भारी फिलिंग होती. नवीन टीम आहे, इकडचं मॅनेजमेंट नवीन, सर्व गोष्टी नवीन आहेत. तर आता अर्धा सीझन झालेला आहे, खूप गोष्टी अशा घडलेल्या आहेत की खूप छान एक्सपिरियन्स आहे त्या गोष्टींचा मला.
कबड्डी खेळायला सुरुवात कधीपासून केलीस?
कबड्डी खेळायला मी अकरावी बारावीत असताना सुरुवात केली होती. तर मग तिथून माझा प्रवास शाळा कॉलेजला असताना खेळायचो, त्याच्यानंतर मग कॉलेजच्या टीममधनं खेळायचो. तर मला काय असं क्लब लेवल वगैरे हे काही माहीत नव्हतं. मी कॉलेजच्या टीममधनं खेळायचो. तर आमच्या सरांनी एकदा सांगितलं की बाबा असा असा क्लब असतो की हे सर असतात तिकडे शिकवतात, तिकडे जा तू, तिकडे जॉईन कर.
ते सर कोणते होते?
चौधरी सर म्हणून होते आमचे, स्पोर्ट टीचर होते कॉलेजमधले. तर मग त्यांनी मला तिकडे पाठवलं. मग तिकडे गेल्यानंतर मी मला आवड निर्माण झाली खूप. सगळे यंग प्लेअर होते, एक सिनियर होते, ते खेळायचे. मग ते खेळून सुरुवातीला तर मला एवढं काही येत नव्हतं खेळता. तर मी गेलो पहिल्यांदा बघितलं. मग घरी आल्यानंतर मी घरी सांगितलं आईला की आई मला असं जायचंय खेळायला, रोज मला जावं लागेल प्रॅक्टिसला असं वगैरे. तर लांब होतं, एक सात आठ किलोमीटर होतं. तर आई बोलली एवढ्या लांब नाही जायचं, एवढ्या लांब कशाला, आपल्या इथेच कर, कशाला एवढ्या लांब जातो. तर नाही म्हणलं मला जायचंय. तर मग मी गेलो. मग एक दोन दिवस मी गेलो असंच असताना मग खूप लांब पडायचं ना, चार पाच दिवस नंतर मग मी गेलोच नाही. मग कोचचा फोन आला, तू काय येत नाही का, का नाही आलास असं. तर बोललो मला खूप लांब पडतंय असं तसं. आणि बा गाडी होती ना घरात, तर भाऊ घेऊन जायचा कामाला गाडी ती. तर मग मी दोन दिवस गेलोच नाही. आमचे एक सिनियर होते योगेश बालोडकर म्हणून, त्यांनी मला एक नवीन सायकल घेऊन दिली मोठी मस्त गिअरची. ते बोलले हे सायकल माझ्याकडून तुला गिफ्ट, तू रोज प्रॅक्टिसला येत जा.
<laughs> त्याच्यानंतर म्हणजे आता प्रत्येक तरुण जो खेळायला उतरतो त्याला ग्रामीण भागात तरी असं सांगतात की बाबा रे तू ग्राउंडकडे जाऊ नको, तू अभ्यास कर, अभ्यास केल्यावर नोकरी मिळेल. मग तुझ्या घरातलं असं वातावरण होतं का की मैदाना मैदानापेक्षा तू अभ्यासाकडे जास्त लक्ष दे म्हणून?
हो, माझ्या घरात पण असंच होतं. पण त्यावेळेस मी अकरावी बारावीला असताना घरचे म्हणायचे, घरचे बोलायचे की तू अभ्यासावर फोकस कर, बारावी झाल्यानंतर तू कबड्डीला जा असं तसं. पण मी बोललो नाही, मला जायचंय, मी हे करत हे करणार आहे, कबड्डी खेळत आणि बारावीचा अभ्यास देखील करेल असं बोलून मग मी जायचं. तेव्हा मग मला परमिशन भेटली.
आणि घरची परिस्थिती कशी होती, म्हणजे आई वडील काय करतात, भाऊ काय करतो?
भाऊ एक कंपनीमध्ये मॅनेजर आहे आणि आई घरचंच काम करते, त्यामुळे घरची अशी काय मोठी स्ट्रॉंग परिस्थिती नव्हती.
हम्म.
त्यामुळे मी मला गाडीला गाडीचा बी प्रॉब्लेम असायचा ना त्यावेळेस, मग मी सायकलीवर अपडाऊन करायचो. तीन वर्ष मी सायकलीवरच येऊन जाऊन केलं. त्याच्यानंतर मग डिस्ट्रिक्ट खेळलो, मग अशा स्टेप खेळत खेळत.
आता कबड्डीमध्ये आलं म्हटल्यावर डाएट लागतो थोडाफार की हे पाहिजे, त्याच्यानंतर जिमला जायला पाहिजे, मग ते कसं मॅनेज व्हायचं?
ते मी तुम्हाला सांगितलं ना, जे माझ्या मला सपोर्ट केला ना, जे म्हणजे माझे कोच बी आहेत आणि माझे वस्ताद बी म्हणता येईल.
हम्म.
कोच माझे गणेश बालोडकर आहेत, पण योगेश बालोडकर हे यांनी मला फुल सपोर्ट केला. ते माझ्या डाएट पासून ते माझ्या आर्थिक सगळ्या गोष्टींपर्यंत, म्हणजे माझ्यावर
त्यावेळी तू डाएट काय करायचा म्हणजे?
त्यावेळी नेमकं त्यांनी मला मग ते प्रोटीन घेऊन दिलं. त्यावेळेस मग ते अंडीला चिकनला खर्च करायचे, माझ्या दुधावर, दुधा दुधाला पैसे मला द्यायचे, ते मला सपोर्ट करायचे त्या गोष्टीला.
हम्म.
त्याच्यामुळे माझा डाएट झाला.
आता आपण ज्यावेळी क्लब लेवल खेळत असतो किंवा शालेय स्पर्धा खेळत असतो त्यावेळी सुरुवाती सुरुवातीला कबड्डीची एक गुरुमी असते की अरे याने मला डोळे दाखवले, मी याला परत दाखवणार काहीतरी, असं झालंय का किस्सा कधीतरी?
असं खूप बऱ्याच वेळा होतं, आता पण होतं कधी कधी की एखाद्याने समोरून आपल्याला खुन्नस दाखवली, मग आपण त्याला बाबा तू ये रेडला, तुला बघतो इकडे, असं हे होतं मॅच मध्ये.
हा हा. कधी जाणीवपूर्वक मारलंय कोणाला ब्लॉक लावताना?
जाणीव जाणीवपूर्वक नाही, पण एखाद्याला कॅच केल्यानंतर त्याच्यावरती जाणून बुजून नाही का जास्त वेळ होल्ड करणे, असे बऱ्याच गोष्टी झालेल्या.
हा हा.
फर्स्ट टाइम जेव्हा तू मोठ्या स्तरावर खेळला, म्हणजे स्टेट नॅशनल, त्याच्यासाठी तू कसा प्रिपेअर केलं होतं? म्हणजे आपण मोठ्या स्तरावर खेळायला जातो.
प्रिपेअर म्हणजे चांगली प्रॅक्टिस करून गेलो होतो, तर असं असं काही दबाव असं काही नव्हतं. तर एक चांगलं खेळायचंय आणि आपला चांगला परफॉर्मन्स द्यायचंय.
पहिली स्टेट नॅशनल कधी खेळला होतास पहिले?
मी युनिव्हर्सिटी नॅशनल खेळलो होतो ऑल इंडिया चेन्नईमध्ये दोन हजार सोळाला ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये.
प्रो कबड्डी प्रो कबड्डी खेळायच्या आधी आणि प्रो कबड्डी खेळल्यानंतर लाईफमध्ये काय चेंजेस आलेत का? म्हणजे लाईफ ग्लॅमर येतो वेगळं, काय चेंजेस आले?
लाईफमध्ये खूप हो खूप काही चेंजेस आलेले आहेत. प्रो कबड्डी खेळल्यानंतर कसं आहे, प्रसिद्धी मिळाली. सगळे म्हणजे जे कबड्डी नाही बघत ते ते सुद्धा ओळखायला लागले, अरे हा प्रो कबड्डी खेळतो असा, या या पुणेरी पलटणमध्ये खेळलाय, आता दबंग दिल्लीमध्ये आहे, असं बरेच एक्सपिरियन्स आहेत. खूप काही चेंज झालं.
गावात गेल्यानंतर काय वेगळ्या गोष्टी घडल्या?
हो, वेगळ्या नुसते जेव्हा फर्स्ट टाइम सिलेक्शन झालं होतं त्यावेळेस गावामध्ये म्हणजे होल्डिंग्स वगैरे लावल्या, स्वागत केलं मोठं.
स्वागत होतं तुमचं मोठं.
आणि
असं झालंय का की गावात एक एखादा माणूस असतो की गावात एखादा माणूस असतो की तो आधी सांगायचा की अरे तू कबड्डी खेळून काय करणार आहे, आणि तो आता तू प्रसिद्ध झाल्यावर म्हणतोय की अरे हा आमच्या गावचा आहे वगैरे.
नाही, असे आता प्रत्येकाचे वेगवेगळे मत असतात. काही जण असे सांगतात की काय होणार नाही कबड्डीमध्ये, काय होतंय, आम्ही पण खेळलो. पण काही सिनियर असतात जे की सक्सेस नाही झाले, ते बोलतात असे की बाबा नको कामाधंद्याचं बघ असं. पण जेव्हा आता खेळून प्रो कबड्डी खेळल्यानंतर असं वाटतं की ते सुद्धा म्हणतात की अरे वा, बरं झालं खेळला, आज चांगली मेहनत घेतली, आज तू तुला आम्ही टीव्हीत बघतो असं वगैरे.
आणि आता अ, असे बरेच खेळाडू आहेत जे ग्रामीण भागात राहतात, म्हणजे ते बरेच लोक कल्याण म्हण किंवा पुण्या साईडला क्लब क्लबसाठी खेळायला येतात, त्यांनी येणं गरजेचं आहे का की गावातल्या गावात प्रॅक्टिस होऊ शकते चांगली?
गावात जरी केली तरी प्रॅक्टिस होऊ शकते, पण तुम्हाला तिथे चांगलं मार्गदर्शन भेटलं पाहिजे, जेणेकरून की तुम्ही वरच्या लेवलला खेळ खेळण्या इतकं तुमची प्रॅक्टिस, तुमचे स्किल वाढले पाहिजे. तर तिथं भेटत असेल तर मग इकडे शहरात येण्याची काय हरकत नाही. मोठे मोठे टुर्नामेंट खेळणं गरजेचं आहे, त्याच्यातून खूप एक्सपिरियन्स येतो प्लेअरला.
अं, या लेवलवर पोहोचायला तू भरपूर मेहनत घेतली, प्रचंड मेहनत घेतली आहेस. पण आयुष्यात तुला असं कधी वाटलं होतं का की बस आता नको कबड्डी खेळायला, इथून सोडून द्यायचं आहे, दुसरं काहीतरी बघू आपण?
असं जेव्हा प्रो कबड्डीला सीझन पाचच्या वेळेस असं वाटलं होतं एकदा, मी चा पाचच्या वेळेस ट्रायल दिली होती खूप.
काय घडलं होतं नेमकं तेव्हा?
ते मुंबईमध्ये न्यू यंग प्लेअरची ट्रायल व्हायची, त्या यंग न्यू यंग प्लेअरच्या ट्रायलला गेलो होतो मी.
हा.
खूप जोरात ट्रायल दिली होती की असं वाटलं होतं की आता माझं सिलेक्शन होईल, मी खूप जोरात ट्रायल दिली, पण काही कारणास्तव माझं सिलेक्शन झालं नाही. तर असं वाटलं याला एवढी छान ट्रायल दिली तरी नाही झालं. मग नेक्स्ट नेक्स्ट सीझनला परत ट्रायल दिली, त्यावेळेस पण नाही झालं. पण त्यावेळेस एकदा असं मनात आलं होतं की अरे बस यार, एवढी चांगली ट्रायल देऊन सुद्धा माझं सिलेक्शन होत नाही.
कबड्डी जर सोडली असते तर दुसरा ऑप्शन काय होता लाईफमध्ये?
कबड्डी जर सोडली असती तर मग भरती ट्राय करणार होतो.
Last option.
आता <clears throat> असं बऱ्याच बऱ्याच ठिकाणी होतं की कबड्डी खेळल्यानंतर ग्लॅमर आलाय, मुलींचे प्रपोज आलेत का खूप जास्त की मला तू आवडतो असं?
श्रेयस अय्यर एकदा इंटरव्ह्यू मध्ये बोलला होता की कॉलेजमध्ये मला अं, म्हणजे ज्या मुली मला तेव्हा मेसेज करायच्या, सॉरी म्हणजे मी जेव्हा त्या मुलींना मेसेज करायचो, हा तो किस्सा श्रेयस अय्यरचा तो किस्सा ऐकला असेल तू की जेव्हा तो मुलींना मेसेज करायचा तेव्हा मुली त्याला रिप्लाय नाही करायचे.
मी ऐकलाय तो इंटरव्ह्यू. हा,
तुझ्या लाईफमध्ये असं काय घडलंय का?
असं दोन तीन वेळा घडलेला आहे.
काय काय एखादा किस्सा?
<laughs> दोन तीन वेळा घडलेला आहे असं की ज्या म्हणजे प्रो कबड्डीच्या आधी आपण एखाद्याला मेसेज केला असेल किंवा काय त्याचा त्यांनी रिप्लाय केला नसेल तर आज
स्टार बनल्यावर तुझ्या लाईफमध्ये काय चेंजेस, तू त्यांना रिप्लाय करतोस की नाही?
नाही, मी नाही करत आता रिप्लाय,
<laughs>
मी नाही करत.
आता जे नवोदित खेळाडू येत आहेत त्यांना आता कबड्डीविषयी म्हणजे ह्या ट्रायल्स विषयी माहिती नाही आहे जास्त. जर समजा एखाद्या खेळाडूला कबड्डीची ट्रायल द्यायची असेल किंवा त्या झोनमध्ये यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे?
आता कसं आहे, कबड्डी आणि या मीडियाच्या ह्याच्यामुळे सर्वांना सगळं समजतं, सगळ्यांना जिथे ट्रायल होणार आहे या सगळ्या ॲड ॲड मीडियावरती कबड्डीचे एक ॲप आहे त्याच्यावरती पडतात, त्याच्यामुळे सगळ्यांना समजतं मोस्टली. आणि ज्यांना नाही समजत त्यांनी ते प्रो कबड्डीचे ॲप किंवा जे सिनियर खेळाडू आहेत त्यांना माहीत असतं, ते सांगतात त्यांना.
पुणेरी पलटणमध्ये जेव्हा खेळायचं त्यावेळेस अनुप कुमार कोच होते, बरोबर?
हा.
तर अनुप कुमार म्हणजे कबड्डीचा खूप स्टार खेळाडू होता त्यावेळी. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली खेळताना एकदम म्हणजे कसं वाटलं होतं तुला?
अं, काय भारी वाटलं, काय असं एवढं हे नाही की छान त्यांचं स्किल चांगलं होतं ते रेडिंगचं.
म्हणजे रेग्युलर कबड्डी खेळाडू जसे असतात खूप रागीट, तसे ते आहेत का, किंवा कॅप्टन कूल खरंच आहेत?
हा हा कॅप्टन कूल बी आहेत, कधी कधी राग राग पण येतो त्यांना, असं नाही की एकदम कूलच आहेत. कधी कधी राग करायचे प्रॅक्टिसमध्ये, जर जास्त चुका जर होत असतील तर ओरडायचे पण, राग येतो त्यांना. असं टीव्हीवर दिसतं पण राग येतो.
तुझ्या आयुष्यातला असा हॅपी मुमेंट कुठला आहे, म्हणजे मी कबड्डी स्टार झालोय किंवा मी भविष्यात कबड्डी खेळणार, तेव्हा तुला म्हणजे असा हॅपी मुमेंट कधी वाटला?
मला हॅपी मुमेंट सीझन सात मध्येच वाटला, ज्यावर्षी मी चाळीस पॉईंट घेतले सीझन सात मध्ये, तो माझ्यासाठी हो तो हॅपी मुमेंट होता माझ्यासाठी.
हो, घेतलं होतं, गाजवलं होतंस चांगलं.
आणि असं कधी झालंय का की तू रस्त्यावर फिरतोय आणि कबड्डी खेळणार असं अंडर फोर्टीन अंडर सिक्स्टीन वाले मुलं ते अचानक येऊन तू तुला भेटले आणि तुला अरे हा बाळा जाधव आहे, कबड्डी खेळतो, पाया वगैरे पडतात.
नाही नाही, असं बऱ्याच वेळा झालं. मी एकदा स्कूलमध्ये गेलो होतो, म्हणजे माझ्या मित्रासोबत गेलो होतो, त्याच्या भावा भावाला का भाच्याला सोडायचं होतं स्कूलमध्ये, मग आम्ही गेलो होतो गाडीमध्ये. तर तिथे सारे मुलं आले जवळ, अरे दादा बाळा दादा बाळा दादा आले, मग फोटो बिटो काढायला लागले, हा गर्दी करून ऑटोग्राफ. तर ह्या मुवमेंट झालेले आहेत.
अ, आता रॅपिड फायरकडे वळणार आहेत.
नाही नाही दोन क्वेश्चन अजून आहेत, त्याच्यानंतर आपण रॅपिड फायरकडे वळू. अं, Kabbadi Player म्हटलं तर इंजरी झाल्या. अं, तुझ्या पण आयुष्यात कधी इंजरी झाल्या आणि त्याला तू कसं टॅकल केलं होतं? जसं तू रेडरला टॅकल करतोस तसं तू इंजरीजला कसं टॅकल केलं?
कबड्डी कबड्डीमध्ये इंजुरी तर खूप आहेत, त्या त्याच्यासाठी तुम्हाला प्रिपेअर राहणं अर्धे आधी गरजेचं आहे. कबड्डीमध्ये इंजुरी मला शोल्डरला झाली होती, अँकलला झाली होती. त्याच्यासाठी काय आहे, रिहॅब, चांगले डा डायटिशियन रिहॅब करणे हे गरजेचं आहे. चांगले फिजिओथेरपिस्ट यांचं मार्गदर्शन घेणं.
काय काय प्लेअर असे असतात जे टीम प्लेअर असतात, म्हणजे इंजर्ड झाला तरी तो टीमचा मेन प्लेअर असतो, तो असा विचार करतो की नाही, मला संघासाठी खेळायचंच आहे, मी आता बाहेर बसूच शकत नाही. मग तो इंजर्ड असताना पण मैदानात खेळायला उतरतो. तर अशा प्लेअरला तू काय सांगशील, म्हणजे इंजर्ड असताना?
अशा प्लेअरला मी खरंच हे म्हणन की धाडसी प्लेअर आहेत की असे आज पण बरेच प्लेअर आहेत की जे इंजुर होऊन सुद्धा खेळतात आपल्या टीमसाठी. एक त्यांना आपुलकी असते की आपला टीम संघ जिंकला पाहिजे, की आपण चॅम्पियन झालं पाहिजे.
शेवटचा प्रश्न, यंगस्टर्सला काय सल्ला देशील?
यंगस्टरला हेच सल्ला देईल की आता प्रो कबड्डीमुळे कबड्डीला खूप खूप म्हणजे खूप छान दिवस आलेले आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाने चांगली मेहनत केली पाहिजे, चांगले डाएट केले पाहिजे, ट्रेनिंग चांगली केली पाहिजे, जेणेकरून त्यांचा स्किल, फिटनेस, परफॉर्मन्स चांगला होईल. त्याच्यामुळे त्यांना चांगले दिवस बघायला भेटतील. बस.
आता रॅपिड फायरकडे वळू आपण. अनुप कुमार की राकेश कुमार?
अनुप कुमार.
आवडता प्लेअर गिरीश एरनाक की सुरजित नरवाल?
सुरजित नरवाल.
कबड्डी व्यतिरिक्त क्रिकेट की कुस्ती?
कुस्ती.
पुणेरी पलटण की दबंग दिल्ली?
दबंग दिल्ली.
मुंबई की पुणे?
पुणे.
प्रो कबड्डी की नॅशनल लेवलची कबड्डी?
प्रो कबड्डी.
अ, या Saam टीव्हीच्या या खास मुलाखतीत आतापुरता इतकंच.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.